नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग, मी आमच्या घराच्या बाजूला काय बनवायलो ते तुमच्याशी मी शेअर करते आणि नक्की तुम्ही कळवा की आम्ही इथं काय बनवणार आहेत. गेस करा आम्ही इथं काय बनवणार आहेत ते. नाही.
हाँ, अभी लॉकडाउन चल रहा है ना, तो नए ऑर्डर कहाँ से आएंगे?
टपी, टप्पू, टप्पू, काय करायला तू? हा, हो, आले आले. हे बघा, असं गेटमधून इकडे एक छोटासा गेट आहे आणि इकडे अशी एंट्री करायची. हे बघा, यामध्ये जांभळीचं झाड आहे. मस्त आम्ही उन्हाळ्यामध्ये छान असे जांभळं खाल्ले आणि झाडं पण लावलेत जांभळीचे. इकडं पण काही झाडं ठेवले तर. हा बघा, जांभळीचे झाड आहेत हे पण. हे गुलाब, तो सोनचाफा आहे, तो कोपऱ्यातला आंबा आहे, तिकडं स्वस्तिक आहे, इकडं ही जांभळच आहे. ह्या जांभळीला बिगर बियाची जांभळ लावलेली आहे. तो नर्सरीवाले दादा बोलले ह्या जांभळीला बी नसते. आता ते पाणी देत आहेत. तो आंब्याचं झाड आहे आणि तिकडे एक झाड आहे, त्याची खूप छान सावली येते असं बोललेले त्यांनी. हे असं वरून नेट लावलेलं आहे, छान जाळीचं नेट आहे हे. एकदम आळ्यावर नाही द्यायचं, बाजूला द्यायचं. तो बघा, लिंबोनीचं झाड आहे. आंबा बघा किती सुंदर आणि छान आंब्याचं झाड आले. मस्त तोर पण यायला त्याला आता छान असा. बस. हे बघा, इथं जांभळीचं आपलं जांबाचं झाड आहे हा हे. खूप छान जांब आहे असं बोलले ते दादा. पण आता ह्या जांबाला यायला किमान दीड तरी वर्ष लागणार, पण असू द्या, 1.5 वर्ष अशीच जातील पटकन. आणि इकडं तुम्हाला दाखवते मी.
ते असं आहे. आता तिथं जे दिसायला ना तुम्हाला तो ओपन भाग, त्याला आपल्याला हिरव्या कलरचं नेट लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला रोडवरून काही दिसणार नाही. हिरव्या कलरचं नेट लावायचं आहे. आणि इकडल्या साईडला मस्त अशी जाळी आहे, लोखंडाची जाळी आहे. हे बघा, इथं काही शोच्या कुंड्या ठेवल्यात. अजून इथं भरपूर साऱ्या कुंड्या लावायच्यात इथं.
बस झालं, बस झालं, बंद.
हे बघा, हे लिंबोणीचं झाड आहे. हा. हे बघा, हे लिंबोणीचं झाड, ह्याला पण 1-1.5 वर्ष लागतील लिंब यायला. हे बघा, हे असं सेड केलेलं आहे पूर्ण. आता इथं छान असं बेड येणार आहे त्या रूममध्ये. कार्तिकला सांगा, कार्तिक मोटरचा बटन बंद करे. हे बघा, इथं पूर्ण आता असं इथं बेड येणार आहे आणि ही जाळी पण टाकायची आपल्याला इथं बेडच्या आउटसाईडला, इथं पत्र्याच्या साईडनी, कारण बेड एकदम चांगलं मजबूत होण्यासाठी असं जाळी पण आणून ठेवलेली आहे.
हे मला खाली लावायचं झाड ते मोकळं व्हायला त्याच्यामुळे.
कोणतं?
ते कलरचं मोठं होतं म्हणलं ना तू ते.
हो, तो मोठं होते झाड, होते मोठं.
साईडला इथं लावायचं का मग ते?
लावू ना आता उद्या गिद्या, राहू द्या आता सध्या. तुम्ही सांगा आता आम्ही इथं काय बनवणार आहेत ते गेस करा तुम्ही. इथं आम्ही काय करणार आहोत ते नक्की कमेंट करा. आणि तिकडे बघू शकता तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये पपईचं झाड लावलेलं आहे तिथं, आणि तिकडल्या साईडला तो शेवगा आहे, टेबलच्या बाजूला आहे तो शेवगा आहे. हा लिंबोणी छोटीशी.
बाईने पाकिट दिलं 1200. बाईने पाकिट दिलं.
काय बोलले?
असं नाही करू.
उद्या का मग? दुसरं कोणी बघायचं मग? दुसरं कोणीतरी पाहायचं मग.
टपी, टप्पू, टप्पू, तू काय करायला? जेवण करायचा मूड नाही आहे तुझा? उठ उठ उठ, इथं बस, बस इथं, इथं बस, इथं बस. टप्पू डॉन, टप्पू डॉन, बस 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 बस. अरे वा, चल सेकंड डे, सेकंड डे, चल. Thank you पिल्लू. आता हे thank you पिल्लू, thank you. Tu good boy झाला टप्पिया, खूप गुड बॉय झालाय टप्पी आता. हे बघा, सगळं आवरले. देवपूजा बघू शकता किती सुंदर आणि किती छान झाली आहे. एकदम प्रसन्न वाटते. बाप्पाला बघितलं ना, सगळे कामं एनर्जी फुल करते मी, कारण मला खूप माझी श्रद्धा आहे बाप्पावर. आणि आता हे जे दोन झाडं आणलेत ना मी, त्या दिवशीच आणलेत नर्सरीतून. आणि एक कुबेर झाड आहे आणि एक बांबू ट्री आहे. आता त्याची थोडे दिवस गणपतीपाशी सेवा करायची आणि मस्त असे कुंडीमध्ये बाहेर लावायचे ते झाडं. बघा किती छान वाटतंय मंदिर, एकदम प्रसन्न आणि एकदम छान आनंदमय वातावरण वाटतं. हे बघा, सगळे घरातले कामं आवरले आहेत आणि आता थोडंसं बसते मी. कसा वाटला व्हिडिओ आजचा? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.